janhavi आणि जयंतचा लग्न सोहळा आहे.
आणि
हा लग्न सोहळा या भव्य दिव्य palace मध्ये होणार आहे.
हा जो मंडप आहे ना तो इथे बांधलेला आहे आणि इथे आम्ही लग्न सोहळा करणार आहोत.
आणि येताना आहेराचं पाकिट आठवणीने आणा, अजिबात विसरू नका, लागणारच ते.
हो, हे पाहिजेच. आणि प्लीज आहेरामध्ये साड्या वगैरे पण घेऊन या.
हा, साड्या भांडी वगैरे नका आणू, फक्त पैशांची पाकिटं आणा.
ते नाही गप्प.
हॅलो, हाय, नमस्कार. मी संतोष आणि ही मंगल.
मंगल.
आम्ही दोघंही lakshmi niwas तुम्हा सर्वांना म्हणजे साम टीव्हीच्या सगळ्या प्रेक्षकांना इथे आमच्या लग्न सोहळ्यात घेऊन आलोय. आमच्या इथे janhavi आणि जयंतचा लग्न सोहळा आहे.
आणि
हा लग्न सोहळा या भव्य दिव्य palace मध्ये होणार आहे. तुम्ही बघताय हा केवढा मोठा palace आहे.
इथे आमचं आता चुडा भरणं वगैरे असे कार्यक्रम झाले आणि मेहंदी झालेली आहे आणि आता लग्न किंवा आमची हळद जी बाहेर झाली ती कुठे आणि कशी हेही मी तुम्हाला दाखवणार आहे. बरेचसे सीन इथे असे आमचे वरती घडलेले आहेत. आणि पारू आणि आमच्या दोघांमधले जे ऍक्टर्स आहेत, म्हणजे दोन्हीकडचे जे कलाकार आहेत, ते मिळून आम्ही हा संगम घडवून आणला. याच्यात वेगवेगळ्या कशा पद्धतीने आम्ही एकत्र आलोय त्यासाठी जे सीन्स बांधले गेलेले आहेत त्या प्रत्येक सीनमध्ये तुम्हाला हा palace बघायला मिळणार आहे, वेगवेगळ्या अँगलनी, वेगवेगळ्या ठिकाणी. आणि ह्या palace चा कोपरान कोपरा अतिशय सुंदर आहे. आम्ही खूप एन्जॉय करतोय.
चालता चालता दाखवूया.
येस, या.
हा याचा घुमट आहे.
वरती बघा घुमट.
हा एवढा मोठा याचा झुंबर आहे. आणि या अख्ख्या palace मध्ये तुम्ही <laughs> या palace च्या ज्या शिड्या आहेत या इथून वर जातात, याच शिड्यावरून खाली पण येतात, <laughs>
अरे वा, हे नवीन आहे. नाही, पण इथून गेलं की तिथूनही येता येतं.
तिथूनही येता येतं. इथे आमचे बरेचसे म्हणजे पारो आणि lakshmi niwas यांचा महासंगम सोहळा आहे zee marathi 27 जानेवारीपासून 1 फेब्रुवारीपर्यंत संध्याकाळी 7:30 वाजल्यापासून. तो बघायला अजिबात विसरू नका. सगळ्या प्रेक्षकांना तुम्हाला आग्रहाचं आमंत्रण, आमच्या या साखरपुडा सोहळ्याला नक्की या.
आग्रहाचं आमंत्रण आहे की आमच्या ह्या लग्न सोहळ्याला आणि साखरपुड्याच्या पारूच्या नक्की या.
आणि येताना आहेराचं पाकिट आठवणीने आणा, अजिबात विसरू नका, लागणारच ते.
हो, हे पाहिजेच. आणि प्लीज आहेरामध्ये साड्या वगैरे पण घेऊन या.
हा, साड्या भांडी वगैरे नका आणू, फक्त पैशांची पाकिटं आणा.
ते नाही गप्प,
मग काय,
साड्याही हव्यात, त्या मी घेऊन जाईन ना माझ्या घरी.
अगं पण तुलाच उपयोग त्याचा, मला काय उपयोग. चला मी तुम्हाला नाही नाही नको, मी तुम्हाला बाकीच्या गोष्टी दाखवतो.
तुझ्या बायकोला देईन मी त्यातली एक साडी. जास्त बोलू नकोस तू. हा, या जरा तुम्ही.
चला,
नमस्कार. हे जे भव्य दिव्य लॉन दिसतंय हे आमच्या नंदमहालचं आहे, जिकडे आमचा लग्न सोहळा पार पडतोय. आणि या भव्य दिव्य अशा या लॉन मध्ये हे अतिशय सुंदर असं, हा यायच्या आधी मला बोलायचं होतं, हा तू जा रे जरा, हा जो मंडप आहे ना तो इथे बांधलेला आहे आणि इथे आम्ही लग्न सोहळा करणार आहोत.
त्याच्यामध्ये एकही रुपया हिने खर्च केलेला नाहीये, त्यामुळे हिचं काय ऐकू नका. इथे आता माझे लागलेत पैसे म्हणजे काय, शटाप.
जसे काय याचे पैसेच आहेत. अरे जा, जयंनी सगळा खर्च केलेला आहे आणि जयंनी आम्हाला या सुंदर सुंदर साड्या पण दिलेल्या आहेत. खूप मजा येते.
या सुंदर आहेत साड्या.
काल तर कंप्लेंट करत होती चांगल्या साड्या दिल्या नाहीत म्हणून. हा, तर काय आहे, हा आहे इथे आमचा लग्न सोहळा होणार आहे.
अजिबात नाही, कळलं ना?
यामध्ये आता 27 तारखेपासून तुम्हाला बघायला मिळेलच. हे इथे बाजूला मंदिर दिसते तुम्हाला, त्याच्या समोरच आमचा संगीत सोहळा झालेला आहे, जो आता तुम्ही डायरेक्ट टेलिकास्टला बघू शकाल. मंगल आणि माझा खूप खूप उत्कृष्ट डान्स झालेला आहे त्यामध्ये,
सगळ्या हा, आणि तो असा 5 मिनिटात बसवला होता आम्ही आणि असा केलेला आहे.
आणि 2 मिनिटात आम्ही तो केला.
आणि अशा रीतीने वेगवेगळ्या सगळ्या आमच्या कलाकारांचे डान्स परफॉर्मन्स त्याच्यात आहेत.
हे आमचे सगळे वराडी आलेले आहेत जेवायला.
येस. <laughs> Please please please.
या या जवळून बघा मंडप, तो आम्ही अजून पण नाही बघितलाय. तुम्ही बघाल तर या मंडपाच्या कोपऱ्या कोपऱ्याने सगळे नगारे ठेवलेले आहेत.
आमच्या इथे आमच्या या लग्नाला तुम्ही नक्की हजेरी द्या. आजपासूनच हा सोहळा रंगतोय आणि तुम्हाला खूप धमाल येणार आहे.
नक्की या आणि आम्हाला कळवा तुम्हाला कसा वाटतो हा सोहळा.
पर्सनली आणि काय मस्त मस्त SMS करा, तुम्हाला खूप आवडणार आहे. खूप मजा केली आम्ही आणि आमची जी एनर्जी आहे, आम्ही जो एकत्र येऊन सगळ्यांनी सोहळा केलेला आहे तो तुम्हाला नक्की आवडेल, तुम्ही एन्जॉय करणार.
नक्की एन्जॉय करा. धन्यवाद.
धन्यवाद.